अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै रविवार आणि या दिवशी आपल्याला गुरुपौर्णिमेची, ह्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमे दिवशी गुरूंची सेवा करायची, गुरूंची पूजा करायची. गुरु म्हणजे कोण? जर ज्याच्याकडून काहीतरी शिकायला मिळतं तो प्रत्येकजण गुरु असतो. लहान मुलापासून वयस्कर म्हाताऱ्या माणसांपर्यंत प्रत्येकाकडून आपल्याला काही ना काही शिकायला मिळत असताना तोच गुरु असतो. आई वडील सगळ्यात महान गुरु असतात, कारण आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, आई वडिलांनी आपल्याला हे सुंदर जग दाखवलं, ह्या जगामध्ये आपल्याला आणलं. ह्या आई वडिलांची सुद्धा गुरुपौर्णिमे दिवशी सगळ्यात पहिल्यांदा सकाळी सेवा पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा गुरुपौर्णिमे दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही आई वडिलांना डोकं टेकून नमस्कार करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. आई वडिलांचा आशीर्वाद ह्याशिवाय ह्यासारखं दुसरं कुठलंच पुण्य तुमच्या नशिबात नाही. ज्यांना आई वडील आहेत त्यांना तर घ्या, ज्यांच्या आई वडील नाहीत त्यांनी त्यांच्या आई वडिलांच्या फोटोसमोर उभा राहा, त्यांना नमस्कार करा, त्यांचा आशीर्वाद घ्या. स्वामी समर्थ महाराज असू द्यात, दत्त महाराज असू द्यात, गजानन महाराज असू द्यात, शिर्डीचे साईबाबा असू द्यात, म्हणजे तुम्ही ज्या गुरूंना मानता त्या गुरूंची या दिवशी आपल्याला सेवा करायची. एक वेळ ईश्वर कोपला तर त्याला आपण विनंती करून प्रार्थना करून त्याचा आशीर्वाद घेऊ शकतो, पण गुरु कोपला तर तो त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याला खूप अवघड आहे. म्हणून गुरुपौर्णिमे दिवशी गुरूंची दररोज गुरूंची जास्तीत जास्त सेवा करा. मी तर म्हणते गुरुपौर्णिमे दिवशीच फक्त जर तुम्ही आई वडील म्हणा गुरूंचे पूजा अर्चा करत असाल तर त्यापेक्षा रोज तुम्ही आई वडिलांची पूजा करा, गुरुजनांना नमस्कार करा, तुमचे ज्या गुरु मानतात त्यांना नमस्कार करा, त्यांची सेवा करा. स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना या दिवशी तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी अभिषेक घाला, पिवळं फूल अर्पण करा, पिवळ्या फळांचा नैवेद्य दाखवा, पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा, उंबऱ्याला हळदीचं लिंपण लावा, तुळशीला शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावा, तुळशीला हळद, कच्चं दूध आणि पाण्यात अर्पण करा. त्यानंतर तुमच्या देवघरातली जी पूजा आहे ती नित्यनेमाची पूजा करा आणि या दिवशी तुम्ही दत्त महाराजांची मूर्ती असेल तर अभिषेक घाला, स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर अभिषेक घाला, जर तुमच्याकडे दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज नसतील तर बाळकृष्णांची तर मूर्ती असतेच, त्याचा अभिषेक घाला. त्यानंतर तुमच्याकडे जर कुठलीच मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून हळदी कुंकू लावा, अष्टगंध लावा, तुळस अर्पण करा, पिवळं फूल अर्पण करा आणि पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. मग केळी असू देत किंवा सफरचंद असू दे, पेढे असू द्यात, बेसनचा लाडू असू दे, कुठल्याही पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा. जर काहीच नसेल तर खडीसाखर आणि दुधाचा नैवेद्य दाखवा. या दिवशी आपण काय करायचं, आपल्या मुलांच्यावरून एक अशी वस्तू उतरून टाकायची आहे की त्यामुळं आपल्या मुलांची प्रगती होईल. मुलगा खूप अभ्यास करतो, मुलगी खूप अभ्यास करते आणि ऐन परीक्षेच्या वेळेला ती घाबरते आणि केलेला अभ्यास विसरते. ह्याला नजर दोष म्हणतात किंवा वाईट शक्ती म्हणतात. किंवा मुलगा खूप अभ्यास करून खूप शिकलेला आहे पण नोकरीच लागत नाही आहे, नोकरी लागले पण प्रमोशन मिळत नाही आहे, किंवा मुलांची लग्न होत नाही आहेत, लहान मुलं चिडचिड करतात, रडतात, हट्टीपणा करतात, ह्या सगळ्यासाठी आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. गुरुपौर्णिमे दिवशी 12च्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बिनमिठाचा एक वाटी भात करायचा. हा भात आपण जो भात खायला बनवतो तो भात न करता सेपरेट भात एका वाटीमध्ये करायचा. त्या भातामध्ये मीठ बिलकुल घालायचं नाही. समजा एक मुलगा असेल तर एका प्लेटमध्ये त्यातला थोडा भात घ्या किंवा सगळा घ्या. 2 मुलं असतील, 3 मुलं असतील, तुमच्या जावेची मुलं असतील, नंदेची मुलं असतील, त्या प्रत्येका मुलाला एक वेगळी प्लेट, अशा प्रत्येक मुलाच्या वेगवेगळ्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये थोडा थोडा भात घ्यायचा, त्यावरती दही घालायचं. त्यानंतर तुम्ही त्यावरती काळे मिरे घालायचे, 2 काळे मिरे घालायचे, दही घालायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांना आसन टाकून बसवायचं पूर्वेला तोंड करून आणि तुम्ही पश्चिमेला तोंड करून उभं राहायचं आणि मुलाच्या पायापासून डोक्यापर्यंत 7 वेळा ही भाताची जी वाटी आहे ती उतरायची, क्लॉकवाईज उतरायची, घड्याळाचा काटा जसा आहे ना तशी उतरायची. आणि समजा तुमची मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असेल तर त्यांच्या फोटोवरून हा उपाय करू शकता. ही वाटी उतरल्यानंतर तुम्ही हा भात बाहेर बाल्कनी असू दे, घराच्या समोर अंगण असू दे, घराच्या टेरेस असू दे, झाडाच्या बाजूला असू दे, कुठेतरी ही वाटी नेऊन ठेवायची, जेणेकरून पशु पक्षी खातील. हे उपाय जे आहेत हे तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला केला तरी चालेल. समजा तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला जमत नसेल तर गुरुपौर्णिमे दिवशी तर करा. पण मला वाटते की आपल्या मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी, मुलांना यश येण्यासाठी, मुलं प्रगतीपथावर जाण्यासाठी आपण प्रत्येक आईनं मुलांवरती प्रत्येक पौर्णिमेला करायला काहीच हरकत नाही आहे. प्रत्येक मुलाला बाहेरच्यांचीच नजर लागते असं नाही, घरातल्यांची सुद्धा नजर लागते, आईची सुद्धा नजर लागते. म्हणून आपल्याला ह्या मुलांच्यावरती मुलांची नजर काढून हा भात उतरून बाहेर ठेवायचा आहे. हा भात उतरताना आपण म्हणायचं की आमच्या मुलाला काय नजर, कोणाची नजर लागली असेल, नजर दोष असतील, वाईट शक्ती असेल तर मुलांची निघून जाऊ दे. आल्या गेल्याची, भूताकेताची, शेजाऱ्या पाजाऱ्यांची, दृष्ट लावणाऱ्यांची, नजर लावणाऱ्यांची पिढा निघून जाऊ दे असं म्हणायचं आणि तो भात बाहेर नेऊन ठेवायचा. हा पहिल्या मुलग्याला केला, तसाच दुसऱ्या मुलग्याला, तिसऱ्या मुलग्याला, म्हणजे दोन मुलं असतील तर पण वेगळा वेगळा भात घ्यायचा. एक मुलगा असला तर एकदा भात घ्यायचा, तीन मुलं असतील तर तीन वेळा, तीन वाट्यामध्ये तीन वेळा भात घ्यायचा. अशा पद्धतीनं तुम्ही गुरुपौर्णिमेला भात हा उतरून टाकायचा आहे. भातावरती दही घ्यायचं, भात विना मिठाचा करायचा. त्या दही भातावरती दही आणि काळे दोन मिरे टाकून हा भात उतरून तुम्हाला बाहेर टाकायचा आहे. तुमच्या मुलांच्या ज्या काही दोष असतील, कोणाची नजर लागली असेल, मुलं अभ्यास करत नसतील, मुलं अभ्यासातून मुलांचं लक्ष निघालं असेल, मुलांना नोकरी लागत नसेल, काही ना काही दोष असतील ते सगळे दोष निघून जातील. हा उपाय तुम्ही नक्की गुरुपौर्णिमेला कराल अशी मी आशा करते. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी, शेजारी, नातेवाईक, संबंधितांना शेअर करा. तसंच माझी मुलगी सीमंतिनी गरुड हिचाही शॉर्ट व्हिडिओ चालू केलेला आहे यूट्यूब चॅनलवर, तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, ऑल बटनला तिच्याही क्लिक करा. सगळ्यात महत्त्वाचं तिचं जो यूट्यूब चॅनलचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, त्याच्यावरती तुम्ही सबस्क्राईब करू शकता. माझ्या व्हिडिओला जास्तीत कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तुम्हा सगळ्या मुलांना दीर्घायुष्य मिळू दे, मुलांची प्रगती होऊ दे, मुलांना नोकरी चांगली लागू दे, मुलं यशस्वी होऊ देत. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.